जे खड्डे पहिला रस्ता बिस्ता काय नव्हतं, मुरुम टाकून तरी रस्ता तयार केलेत.
काय म्हणले?
नाहीतर बाकीची पहिले नुसती माणसं कामच करीत नव्हती, फुकट खाणारी माणसं आहेत. तुम्हाला सांगतो, यांनी फक्त चोऱ्या केलेल्या, दुसरं काही केलेलं नाही यांनी, फक्त काम केलेलं.
काय म्हणला इकडे या?
ज्या रस्त्यातून खड्ड्यातून गाडी जात होती, ज्या रस्त्यातून खड्ड्यातून दगडातून गाडी जात होती, मोटरसायकल शेतकरी वर्ग जात होता दूध आणण्यासाठी किंवा कोट्यावर, ती व्यवस्थित जात होता.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळा मतदारसंघ, वेगळं गाव. भूम परंडा वाशी मतदारसंघातलं हे गाव आहे वडजी आणि हे वाशी तालुक्यात गाव येते. नेमकं या गावातल्या लोकांच्या मनात काय? येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावायचा, मतदानामध्ये जनजागृती व्हावी म्हणून आम्ही हा विषय वेगवेगळ्या गावात जाऊन, वेगळ्या विधानसभा मतदारसंघात जाऊन मी तुम्हाला वेगळा विषय दाखवतोय. काय चाललंय मामा, कसं काय, काय नाव आहे तुमचं?
सिकंदर चांद साहेब शेख.
अरे वा, मेहमानच आहे तुमचा हमारे लिए.
<laughs>
हाँ, देखो मेहमान मिले गेले. कैसा कैसा है इधर अभी?
क्या बेटी सावंत अच्छे ना, सावंत के
क्या करे सावंत साहब ने इधर?
बहुत काम करे वाले.
राहुल मोटे 15 साल आमदार थे, उन्होंने भी काम करे ना लोग.
न काम करने ना
वो क्या ऐसा फिर कैसा चुन के दिए लोगों ने 15 साल उनको?
सर वो दिए पहले, फिर ये बारिश नहीं ना.
हाँ? हाँ।
ऐसा हाँ.
अच्छा, क्या होगा फिर अभी?
अब क्या है, काम का आदमी है ना सावंत भी.
होय.
हाँ.
होय, कैसा कैसा है इधर वातावरण अभी?
क्या? वडजी के सरपंच.
आप कौन है?
अब शेख हमीम.
तुम सरपंच है क्या?
नहीं, वडजी सुनील जाधव सरपंच.
अच्छा, तुम क्या नाम तुमका?
शेख हमीम.
अच्छा, कैसा है इधर अभी?
इधर सरपंच बोलेंगे वो काम होने वाला वडजी में.
हाँ, सरपंच के फॅन आहे आप?
हाँ सर.
अरे वा, छान. गावचा कारभारी बघा असं असलं पाहिजे, लोकांनी सरपंचच म्हणावं लागतंय. होय, तुमचं कसं कसं आहे?
काय चाललंय सावंत साहेबाचंच.
हा. काय कारण आहे?
या पट्ट्यात विकास जास्त केलाय त्यांनी ह्या 2.5 वर्षात. साहेब सावंत साहेब मिनिस्टर झाल्यापासून 3 कोटी रुपयाचे पुढे निधी दिलाय वडजी गावाला. ह्याच्या आधी भैया साहेब होते 15 वर्ष, पण काही निधी बिधी काही टाकलं नाही, कुठं विकास केलेला नाही, काही नाही. त्या कारणास्तव सावंत साहेबाच्या मागे 80% लोक आहेत.
हो, कसं कसं आहे वातावरण?
वातावरण
आता 20 तारखेला मतदान आहे, मतदान करायचंय, तारीख विसरायचं नाही, 20 तारीख आहे.
करायचंय ना.
कुणाला बी करा मतदान.
ओबीसी.
आपली नोंद नोंद व्हायला पाहिजे आपली.
ओबीसीला, ओबीसीला.
नाही, त्याला काय तुमचा विषय नाही, तुम्हाला अधिकार दिला की बाबासाहेब, पण एकच करायचा अधिकार आहे, दोन कसं करू शकता?
दोन नाही ना, एकच करायचं आहे ना.
मग तेच, कुणाला बी करा पण मतदान करा. हा?
हा, ओबीसीलाच करायचं.
करा की मग, तुम्हाला कोण बंधन केलं का नाही?
नाही.
लोकशाही आहे. होय.
हो, लोकशाहीमध्ये जो विकास करील देशाचा, राज्याचा, गावचा, त्याला मतदान करायचं. हो.
कसं आहे वातावरण मग आता?
वातावरण सध्या आहे तर महायुतीचं.
माहितीच आहे.
हो.
बरं, का बरं?
हम्म. का बरं म्हणजे कामाच्या त्या संदर्भामध्ये त्यांनी घेतलेले निर्णय आणि सर्वसामान्य नागरिकापर्यंत पोहोचणे हेच महत्त्वाचं असते. नाहीतर निर्णय तुमचे वर आणि इकडे खाली काय पुन्हा, तसं यांच्या योजना खाली आलेल्या आहेत. हो.
होय मामा, काय चाललंय?
चांगलं बरोबर आहे चाललंय. आम्हाला समजा जी सहकार सरकार का सहकार्य करेल त्याला मतदान करणार आम्ही.
हां, कुणाला बी करा, पण 20 तारीख आहे.
हा आहे की आम्हाला माहिती आहे ना.
हा, विसरू नका तारीख.
आम्ही तानाजी सावंतला मतदान करणार आहे. आमचं लाईट बिल माफ केलं, हे केलंय.
अहो तुम्ही कुणा, आम्ही प्रचार करणार नाही.
हा होय की मग आम्हाला म्हणलं नाही तुम्ही नाही प्रचार नाही की आमचं म्हणून तुम्हाला सांगितलं.
हां हां, तुमचं काय का असं म्हणून, पण 20 तारीख आहे.
हा हाय मग 20 तारीख माहिती आहे.
होय, कसं कसं आहे मग आज?
आता काय आमचा माणूस उभा आहे की दादा रणबागुल.
कोण? यार पठ्ठे.
हां, त्यांना मतदान करणार आम्ही.
वा छान.
आणि
तुम्ही मतदान कोणाला बी करा. हां बोला. हां बोला.
रणबागुलला मतदान करणार आहेत आम्ही.
बरं, काय कारण आहे?
काही घटना पिटना बदलतील की सगळं आमचं एखादा माणूस राहू द्या की तिथं. हो, मग
बरं, मग काय होईल आता?
दादाला निवडून देणार आम्ही. दादा येणार 100%, एक आणि 101% वडजीतून बी दे, चौकाडल्या गावातून दादा येते.
होय, काय चाललंय?
ठीक चालले, पण जेव्हा देव येईल, परमेश्वर जरी आला, विष्णू परमात्मा जरी आला, तर जनतेच्या मनात काय ते त्याला सुद्धा कळणार नाही.
हां हां, इकडे इकडे कॅमेरा. हां, काय म्हणलं? इथं इथंच उभं राहा, इथंच उभं राहा.
हा, जनतेच्या मनात काय आहे ठीक आहे नाही.
हां, पुढं जा. हां,
जनता अशी काय बदमाश आहे, खात्याला तुमचं मतदान देताल मला, अशी बी जनता आहे काही.
अरे लय चाबरे आहेत लोक.
इतकी चाबरी लोक आहेत ह्या भारतात बनलेली, आता कुणी अडण राहिले नाही.
हां,
आमचं म्हणणं आहे तर काय, मोदी सरकार यावा, मोदी सरकार बरं आहे, स्वतः खाऊन कुठं कुठं खाऊन कुठं सासवीत नाही.
ए थांबा की गाडी घेऊन कुठं चालला? थांबा. हां,
आता हे जे आहेत ना, ही पक्ष माताळलेले आहेत सगळे, ह्यांना फक्त सत्ता पाहिजे.
हां,
कशामुळे फक्त सत्ता कशामुळे लागते? पैसा गोळा करायला. कोट्याची पैसा गोळा केला आणि एक दिवस भरून गेल्यावर.
मग आता काय होईल मग आता?
हा, आता मला असं वाट, हा,
हवा कोणाची आहे? कोणाची हवा इकडं?
इथं हवा कोणी येत असेल, हवा कशी कळेल? इथं सभा नाही, काय नाही, काहीच नाही इथे. हा मग, हा मग जनतेला कोणाच्या सभेला किती माणसं गोळा होत्यात त्यात अंदाज लागतो.
काहीच नाही कळत आता, त्याचा अंदाज लागतोय. हां
मग इथं काही कुणी येऊन सभा घेतलेली नाही, काय नाही.
हां, शाळा किती शिकली तुम्ही?
निजाम सरकारच्या काळातलं 7वी पास आहे ते.
वा, इंग्रजी येते बोलायला मस्त तुम्हाला.
इंग्रजी त्या वक्ताला इंग्रजी नव्हतं, खानगी शाळात 2 रुपये महिना मास्तरला, 100 पोरं गोरं झाली त्याला 200 रुपये मिळाले, 200 रुपये ते 20,000च्या पुढं होतं, 50,000च्या पुढं असलं त्या काळात होतं.
हां, काय करता तुम्ही? पोरं काय करते?
पोरं कोणी मास्तर आहेत, कोणी काय आहेत, कोणी काय आहेत करतात, तिकडे राहतात. मी तर राहतो आपला, एका पोराने जमीन घेतली लय मोठी, ती मागे पुढे बघतो, घरची 2 एकरच आहे.
कसं वातावरण आता इकडे निवडणूक वातावरण कसं आहे?
हा,
कुणाचं वातावरण आहे इकडे
आता वातावरण सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
आधीच तुम्हाला काय सांगितलं, जनता बदमाश खात्याला एकाचं अंगठा दाबत्या दुसरीकडे, आणि काय अडाणी लोक आहे ती.
इथं सारी आमदारच आमदार वळीने, त्याला काय कळत ते कुठे बी अंगठा दाबते आणि जाते माघारी.
अवघड आहे की मग.
अवघड, ज्याला लिहिता येत आहे ते नाव वाचतो ना अंगठा करतो. समजी जनता साक्षर आहे का नाही? मग आता मला जे तुम्ही मुलाखत घेतली.
बरं ऐका, आता 20 तारखेला मतदान आहे.
हा. आहे की 23ला म्हणली.
ही तर चुकायला लागली म्हणून सांगायला आलो तुम्हाला.
नाही, नाही.
23ला निकाल आहे, 20ला मतदान आहे.
हा, असं 23ला निकाल आहे.
चुकलं होतं का नाही?
माझं 98 वर्ष जे ह्या माझ्या दोन होतं पेपरमध्ये रोज वाचित होतो मी, होतं 23ला होतं.
हुकला का नाही मग? हो, चुकलं होतं का नाही?
मग 98 वर्षाची माणसाचा मेंदू चलतो का बरोबर?
मग आता आता ऐका की आता मतदान 20 तारखेला आहे आणि निकाल 23 तारखेला आहे.
कसं देणार राहील मला सांगा. हा. हाय हा.
20 तारीख ध्यानात ठेवा आता.
आता फक्त माझ्या घरात दोनच मतदान आहेत, बाकी सगळी
काय बी असू दे हो, पण तारीख 20 आहे.
हाय मला माहिती.
हा ध्यान. आता काय 23 म्हणायला होतो आपण, 23 नाही, किती आहे?
23ला हे म्हणजे कसं
23ला निकाल आहे.
होय, 98 वर्षाचं वय म्हणून साठी.
ऐका की 23ला निकाल आहे आणि 20ला मतदान आहे.
ते आहे मला माहिती, आता तुम्ही सांगितलेलं आहे.
हा, नाहीतरी विसर चाल.
कसं असेल इथं इथं गज भरतेल की मी ते काय 23ला एकटं जाईन का तिथे मी?
हा, नाही, 23ला निकाल आहे.
मला हे सांगा की आता आम्हाला जिकडे करायचंय पत्नी म्हातारी आहे आमची बी.
सांगा. कुणाकडे करावं आम्ही म्हणणार? खतरनाक असेल
मग आम्ही दोघ जण जाणार आणि ज्याला मतदान करायचे दोघ जण एक जण एकाच पक्षाला मतदान करणार.
कुणाला बी करा, काय नाही.
हो.
हा?
हो.
चला, ओके.
आम्हाला कोणी खायला लागलं, आम्हाला भाजपला मतदान करतो म्हणजे कोण खायला आम्हाला?
अहो तुम्ही कुणाला बी करा हो, आमचं म्हणणं नाही काय, तुम्ही कुणाला बी करा, आम्ही म्हणलं का तुम्हाला काय?
असू द्या, मला चालू जनतेच्या मनातलं काय कळत नाही.
काय कळत नाही. हा बघा वडजी गावात काय म्हणतात लोक, काय चाललंय नाही बघू इकडे नेमकं काय म्हणतात.
बस.
मंडळी बसलेली आहे, बोला काय आता सगळेच बोलायचं त्याला काय
काय जे नाही त्यानं गावाचा विकास केलाय, काम करते, त्यांना मतदान करायचं. एकनाथ शिंदे.
होय, कसं आहे वातावरण?
सावंत साहेब सरपंच बोलेंगे हो.
अरे जे बीज बोले ना यार, काय कोण आहे सरपंच या?
सुनील जाधव.
सुनील जाधव सरपंच आहेत. बघा परत, बघा परत ते सांगितलं त्यांनी, फुकत नाहीत सरपंचाला लोक. काय
बोला.
कसं कसं आहे मग बोला.
काय नाही, इथं युतीच होणार आहे, भाजप युती चालणार आहे इथं. कारण शरद त्याने काय तुम्हाला सांगतो, त्या राहुल मोठ्यानं 15 वर्ष आमदार होता, कसलंच काहीच काम केलं नाही 15 वर्षामध्ये. आणि तो शरद पवार पक्षाचा माणूस आहे, तो शरद पवार जातीचा माणूस आहे, तो जातीचं हमेशा राजकारण करतोय, तो इतर समाजाकडे तो हमेशा दुर्लक्ष करतो आणि त्यांच्या जातीबद्दल तो विचार करतो. म्हणून आम्ही ह्याला भाजपचं मतदान करणार, आम्ही शिवसेना.
बघू आता इकडे काय म्हणतात ते. होय, कसं आहे आता निवडणूक आहे, 20 तारखेला मतदान आहे.
हो आहे की तानाजीराव सावंत साहेब 15 वर्ष राहुल यांनी काय काम केलं आणि 5 वर्ष तानाजी सावंत साहेबांनी काय काम केलं ह्याचं जर बघितलं.
राहुलभाईंनी धरणं बांधलेत.
कुठं बांधले?
पाणीदार आमदार म्हणून ओळख आहे त्यांची.
पाणीदार आमदार म्हणून आहे, पण पाणी आलंय का आतापर्यंत? इथपर्यंत नाही पोहोचलं. मग सावंत साहेबांनी कमीत कमी
काम केले नाही तर 15 वर्ष कसं काय दिलं निवडून त्याला लोकांनी?
लोकांनी दिलं, मग आता म्हणून तर तानाजी सावंत साहेब आहेत ना, म्हणून अजून त्यांना अजून संधी द्यायची पुढचे 5 वर्ष. पहिले 5 वर्ष
जनतेसाठी झटत्याल आणि त्यालाच बदल मिळेल, बस एवढंच. समधी जनता तहच करणार आहे.
तुम्ही सगळ्यालाच बोलू देत ना कोणाला.
नाही, सावंत साहेबाला सावंत साहेबाशिवाय पर्याय नाही आणि 100% सावंत साहेब येणार.
बघूया इकडं पलीकडे मंडळी बसलेली आहे. होय, काय म्हणता?
काय नाही,
दादाची इच्छा आहे तर दादाकडे येतो आता.
का सावंत साहेबाचं लय काम चालू आहे.
आता हे सगळेच म्हणालेत की
काय चांगलंच, म्हणजे सगळे जग म्हणतंय, आमचा तालुका टोटल म्हणतोय की सावंत साहेब.
का बरं, काय काम केलं त्यांनी?
काम काय आमचे रोड मग ठेस व्हायला लागत नाही आमच्या पायाला. नंबर 1चं काम आहे.
होय, कसं काम आहे?
काम चांगलं आहे तानाजी सावंतचं बी, असं नाही की फक्त पुढारी मोठं करायचं काम चांगलं आहे तानाजी सावंतचं. तानाजी सावंत जे जे काम दिलेत तेवढे फक्त जे लोकलचे पुढारी आहेत, काय गावचे सरपंच असतील, काय गटनेते असतील किंवा जे कार्यकर्ते पोसायचं काम सावंत साहेबांनी केलेलं आहे. असं नाही की एका बजेटवर एक काम द्यायचं, कामं त्यांच्याकडून भरपूर घेतात पण वास्तवात कमी येतात. असं प्रत्येक जागेवरची वेगळी वेगळी वेगवेगळी ठिकाणे झालेली. म्हणजे काय नावावर आता जे सावंत साहेबाची सगळ्यात जास्त चर्चा चालू आहे, मुरुम टाकायचा मुरुम टाकायचा, हे सावंत साहेबांनी टाकला, पण पहिला रस्ता होता त्याच्यापेक्षा खराब करून टाकला. तुम्ही जर आता जर आमची इच्छा आहे सगळ्यांनी ज्यांनी कामं केले त्यांना बी त्या रस्त्याने पहिल्यांदा जाताना जी लोकांची इच्छा होती जात होती, जी कोट्यावर जायची रानाने जायची लोक, काही जागेवर चिखल होता ते मुरुमामुळे भरून गेला, पण जी पहिल्यांदा गाडी मोटरसायकलचे शेतकरी जात होती त्यांना आता त्या परिस्थितीत जाता येत नाही.
मग आता काय काय होईल आता?
आता सध्या रणबागुल साहेब पूर्णपणे आघाडीवर आहेत.
ओके,
कारण की सर्वसामान्य चेहरा आणि जनतेला काहीतरी नवीन माणूस पाहिजे सध्याच्या कामात. आणि आजच्या ज्याप्रमाणे आम्हाला किंवा सध्या आरक्षण चालू आहे, आरक्षण वाचवण्यासाठी प्रकाश बाबा आंबेडकर साहेब पूर्णपणे प्रयत्न करत आहेत. आणि जर आता आमचे ओबीसीचे नेते किंवा अल्पसंख्याक नेते जर विधानमंडळात गेले नाहीत तर आमच्या आरक्षणाला 100% धोका बसू शकतो.
अच्छा, होय, काय म्हणता?
काय नाही, वातावरण सावंत साहेबच.
कसं आहे वातावरण? सावंत साहेबच आहे का बरं, काय केलं त्यांनी काम?
कामं भरपूर केले.
ती म्हणली की आता रस्ते केलेत पण ती चालायत नाही लोकांना.
आता तुम्ही स्वतः जाऊ शकतात, सगळ्या गावात फिरून बघू शकतात काम झालंय. आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही डोळ्यानं बघा, लाईव्ह बघा.
मुरुमाचे काम गावात झालेले नाहीत, गावात मुरुम टाकायचे जे काम केलेत गावाचे ते ग्रामपंचायतचे काम आहेत, लोकनेते मुंडे साहेबांनी दिलेले काम आहेत. वडजी रस्त्याला जे आमचा गावचा रस्ता दिलाय ते पंकजा ताईंनी मंजूर करून दिलेले आहेत. आता जे गावात रस्ता किंवा ते ठोकळे जाळ टाकायचं चालू आहेत, अशा परिस्थितीला सांगायला लागलो आपण, हे गावात काय मुरुम टाकला नाही किंवा गावातून मुरुम चालायच नाही आपल्याला.
नाही, मुरुम टाकलेला आहे पण आता स्वखर्चातून केला आहे, त्याच्यामुळे ते काय सिमेंट कॉन्क्रीट तर होऊ शकणार नाही.
काय म्हणलं?
कारखान्यानं टाकलेला मुरुम आहे ती. हो, आणि ते बी असं झालाय गतिरोधक. हा, असा गतिरोधक.
कारखाना कोणाचा आहे?
सत्य परिस्थिती ज्या रस्त्याने जाते ह्यांना रस्त्याने जायचं माहित नाही. आम्ही काय म्हणतात, ज्या पुढाऱ्यांनी काम केलंय.
काय म्हणलं?
आमच्याच रस्त्याला मुरुम आहे त्याला शेप चलायचेच नाही गाडी घेऊन.
बाबा, इथं बसा,
पहिला दगडातून तरी गाडी शेप जात होती, दगडातून गाडी शेप जात होती, आता अशी जाते गतिरोधक.
काय म्हणलं?
बरोबर आहे की आता स्वखर्चातून तर मुरुम टाकलाय त्यांना, आता तिथं काय सिमेंट कॉन्क्रीटचा तर रस्ता होऊ शकत नाही.
जे खड्डे काय म्हणले?
पहिला रस्ता बिस्ता काय नव्हतं, मुरुम टाकून तरी रस्ता तयार केलेत, नाहीतर बाकीची पहिले नुसती माणसं कामच करीत नव्हती, फुकट खाणारी माणसं आहेत. तुम्हाला सांगतो, यांनी फक्त चोऱ्या केलेल्या, दुसरं काही केलेलं नाही यांनी, फक्त काम केलेलं.
काय म्हणलं इकडे या?
ज्या रस्त्यातून खड्ड्यातून गाडी जात होती, ज्या रस्त्यातून खड्ड्यातून दगडातून गाडी जात होती, मोटरसायकल शेतकरी वर्ग जात होता दूध आणण्यासाठी किंवा कोट्यावर, ती व्यवस्थित जात होता. पण आता तानाजी सावंत साहेबांनी मुरुम टाकून ती रस्ता हाय असा जाऊन दिला, हाय असा गाडीवर जाण्यासारखा ठेवलेला नाही. जर ह्यांना कधी जायचंच माहिती नसेल, आम्ही काय म्हणतो, एक वेळ ज्यांनी काम दिलंय आणि ज्यांनी काम केलंय त्यांनी त्या रस्त्याने जाऊन दाखवा आणि तिथं शेतकऱ्याची अडचण बघावी, त्यावेळेस त्यांना समजून जाईल की आपण काय काम केलंय आणि काय काम दिलंय. ती
काय म्हणले ती? बसा खाली. हा, बसा. हा.
अहो पहिलं तर कसलंच काम नव्हतं, रस्ता नव्हता, जायला येत नव्हतं, काही नव्हतं, योजना कोणचीच नव्हती. ह्यांनी तरी उलटी योजना केली, मुरुम टाकला, काहीतरी केला, रस्ता काहीतरी चालू केला, काही नाही. अर्धा किलोमीटर रस्ता दिला, तिसरा बाहेर गावला रस्ता दिला इथलं पहिल्या आमदारानं.
कुणी दिला?
1 किलोमीटर राहुल भाईंनी रस्ता आमच्या गावचा कॅन्सल.
राहुल भाईंनी 100% म्हणतात ना, आरोप करतात राहुल भाईवर, ह्यांच्याकडे कुठला पुरावा आहे राहुल भाईवर केलाय? गावच्या पुढाऱ्यांनी केला का बाहेरच्या गावच्या पुढाऱ्यांनी बाहेर गावी रस्ता दिला का राहुल भाईंनी दिला? ह्याचा काहीतरी पुरावा द्यावा यांनी.
वडजी गावात राहुल भाईला लीड नाही म्हणून 1 किलोमीटर रस्ता आलेला राहुल भाईंनी दुसऱ्या वाडीला दिला.
राहुल भाईला पहिल्यापासून गावातून लीड मिळत नव्हती. राहुल भाईला आमदारकीला चांगल्या प्रकारे मतदान पडलं होतं गावातून. राहुल भाई ह्या पद्धतीत पडू शकत नव्हते, कारण राहुल भाईला गेल्या आमदारकीला त्याच्या आधीपासून राहुल भाईला वडजीतून चांगलं मतदान झालेलं होतं. राहुल भाईंनी कामं बी केलेली होती. राहुल भाईने एवढंच नाही तर राहुल भाईने आम्हाला 1-2 लाखाची जिम मंजूर करून दिली होती आणि ती जिम आम्हाला राहुल भाईने दिल्यानंतर तिथं प्रस्थापित जे गाव पुढारी होते ह्यांनी जिथं एक सभागृह होतं जे राहुल भाईनेच बांधून दिलेलं होतं, जे समोर तुम्ही इथून समोर गेल्यानंतर बघू शकतात, तिथं आम्हाला जिम टाकण्यासाठी सुद्धा बंधन आणलं होतं, टाकून देत नव्हते.
ती बी राहुल भाईचेच कार्यकर्ते होते, ज्यांनी बंधन आणलं ती बी राहुल भाईचेच माणसं होते, जिम दिली राहुल भाईनीच. त्यात आपण काय बोलणार आहे?
ही कुणी राहुल भाईचा कोणता कार्यकर्ता त्यांनी आम्हाला टाकू नको म्हणले होते? सांगा त्या कार्यकर्त्याचं नाव तुम्हाला माहित असेल तर. आम्ही सांगतो कोणी टाकू नका म्हणले ते.
मामा
काय नाही, पहिलं काम काही नव्हतं, आता काम करणारा माणूस चांगला आलाय, त्याला सगळी लोक मतदान करणार आहेत. बस.
काय म्हणले?
सावंत साहेब नंबर 1 चे माणूस.
जे काम करेल त्याला आम्ही, ज्यांनी काम केलं त्यांच्यासाठी आम्ही मतदान टाकणार.
काय बोलायचं अजून?
100% फक्त असं आमचे म्हणणं आहे की ज्या वेळेसपासून 5 वर्ष गेले, आता पुढचे 5 वर्ष जाणार, कधीतरी आमच्या गाव पुढारी जे सांगतात त्यांच्या एखाद्या नेत्याने गावाला भेट द्यावा किंवा सर्कलमधून एकदा रामराम घातलेला तरी दाखवावा. सावंत साहेबांनी कधी येऊन रामराम घातलेला दाखवावा.
काम झाल्यावर आम्हाला काय गरज नाही. साहेबांनी यावं असं काय ना, साहेबाचे काम
हे जे आमच्या गावचे पुढारी आहेत ना, आमचा 3 नंबर वार्ड दलित समाज आहे सगळा. कमीत कमी ज्या वेळेस 25 वर्षापासून पाणी होतं, ह्यांनी 25 वर्षापासून खालच्या दलित समाजाला पाणी दिलेलं नाही. हे काय गावची भाषा बोलायला लागलेत?
काय म्हणाले?
25 वर्ष खालच्या वार्डात पाणी नाही, आमच्या दलित वस्तीला मुद्दाम टाळलं जातंय. आणि ह्यावेळेस ग्रामपंचायतला मतदान जास्त गेलं म्हणून आवर्जून गावचे सरपंच हे जे स्थानिक सावंत गटाचे आहेत ग्रामपंचायत, ही पूर्णपणे दुर्लक्ष मुद्दाम करते.
काय म्हणाले ते?
दुर्लक्ष नाही, त्याच्यासाठी बी काम चाललंय, आता काम होणार आहे, पाणी येणार आहे, आता बोरचं चाललंय काम, त्याच्यामुळे
भेटायला पाहिजे पाणी भेट. 25 वर्षात गावचे सरपंच 25 वर्ष झालेत. आज जे सावंत गटाचे आहेत ते 25 वर्षाला सरपंच आहेत, त्यांनी खालच्या वार्डाला पाणी देऊ नये. तुम्हाला चला सगळ्या गावात दाखवतो किती जागेवर पाणी येतं आणि मुद्दाम दलित वस्तीला का टाळलं जातंय.
काय म्हणाले ते?
नाही, हे सगळं चुकीचं आहे.
आणि तुम्ही चला खाली बघायला, तुम्ही खाली बघायला चला. जसं काय ह्यांच्या घरी पाणी भरलंय, जसं ह्यांच्या
काय म्हणले?
पाणी कुठे?
थांबा.
खरं तरी बोल की बेट्या, मारतीच्या पारावरच. खरं तरी बोल म्हणा, मारतीच्या पारावर आहे.
मारुतीच्या पारावर.
काही लोक दलित वस्तीचे, काही लोक येतात दलित वस्तीचे खाली लोक, तुम्ही खाली दलित वस्तीत जाऊन चलू शकतात. आणि पूर्णपणे कुठं जर आता इथं जसं पाण्याची लाईन आली दिसते ग्रामपंचायतची, तसं जर खाली दिसली तर आमच्या कानाला खडा लाव. आम्ही काय चुकीचं म्हणत नाही.
बरं, काय आता काय वाटतंय मग एकंदरीत वातावरण काय वाटतं?
पाणी एका जागेवर जिथं सगळ्यांना आता मला काय म्हणजे ह्यात समाजात भेदभाव का समाज, मी वंजारे समाजाचा आहे, माझा दलित समाज आहे.
उतारच आहे गाव, उतारच आहे. पाणी जर सोडलं तर वरी पाणीच थांबत नाही.
आमच्या गावचे ज्यावेळेस माजी सभापती आहेत सुधनरावजी पाटील म्हणून, त्यांच्या काळामध्ये प्रत्येक घरोघरी नळ होता. मग आमच्या गावचे सुनील जाधव जे सावंत गटाचे नेते आहेत, ते 25 वर्षाला गावचे सरपंच आहेत, सभापती राहिलेले आहेत, त्यांनी जिल्हा परिषदेवर काम केलेले आहे. त्यांच्या काळात सुधन पाटलाच्या काळात जर घरोघरी नळ असेल तर आता का नाही, हा प्रश्न आहे माझा ह्यांना सगळ्यांना.
काय म्हणतात ते?
आता हे
त्यांना माहित आहे, ह्यांना विचारा.
काय म्हणाले?
नाही, पहिली योजना जी होती का त्याला आता 15-20 वर्ष झालेले आहेत. ते अपुरी योजना आहे आता, त्याच्यामुळे आता आपलं गाव जलजीवन मध्ये केंद्र शासनाच्या जलजीवन मिशन अंतर्गत आपल्या आता गावाला मंजुरी मिळालेली आहे. त्यामुळे नवीन आहे.
दुसरी योजना आता होणारच
तानाजी सावंत यांच्या मार्फत ती योजनेला मंजुरी मिळालेली आहे आपल्याला.
बरं, आणखीन काय मुद्दा राहिला आपला?
जरी मंजुरी मिळाली असली तर 25 वर्ष आता सावंत साहेब येतील नाही येतील भविष्यातली गोष्ट आहे, ते येतील नाही येतील भविष्यात गोष्ट आहे, पण खालच्या दलित वस्तीला पाणी भेटायला पाहिजे नाही भेटायला पाहिजे हा मुद्दा माझा यांना उपस्थित आहे. ह्यांच्या दाराने नळ आले म्हणून ह्यांनी सगळ्यांनी बरोबर म्हणायचं का?
बघा, गावची समस्या आहे, बरोबर मांडतात गावातले लोक, गावची समस्या मांडणार, जेणेकरून
नको, त्यामुळे आम्ही प्रवीण दादा, आम्हाला त्यामुळे सावंत साहेब नको आणि राहुल भैया बी नको, त्यामुळे आम्हाला नवीन चेहरा भूम परांडा वाशीसाठी पाहिजे म्हणून आम्ही प्रवीण दादा रणबागुल यांना पूर्णपणे सहकार्य करणार.
बघा, वडजी गावात काय म्हणले?
जरांगे फॅक्टरमुळे ओबीसी ला करायचं.
हा, ज्याप्रमाणे आमचा बीडमध्ये पराभव झाला, पंकजा ताईला सगळ्या नेत्यांनी मिळून जाणून बुजून मराठा लॉबीने टार्गेट करून टार्गेट केलं, त्याच्या एकाच दृष्टिकोनामुळे आम्ही पूर्णपणे सर ठरवलं की इथून पुढे अल्पसंख्याक किंवा ओबीसी माणसाला मतदान करायचं.
अच्छा, बघा वडजी गाव आहे वाशी तालुक्यात, वाशी तालुका ना?
हा, वाशी तालुका.
वाशी तालुक्यातलं वडजी गाव आहे. भूम परांडा वाशी मतदारसंघात हे गाव येतंय. नेमकं लोकांच्या मनात काय, लोकांच्या काय भावना आहेत, मी तुम्हाला या गावातला अनकट व्हिडिओ दाखवलेला आहे. कुठला काटछाट करणार नाही, कोणाचा आवाज दाबणार नाही, जसा आहे तसाच व्हिडिओ. अजून बोलायचं कोणाला?
पुन्हा म्हणू नका गावात आलं तर बोललं नाही. हे व्हिडिओ चालू ठेवा, जशाल तसा व्हिडिओ दाखवा सगळा. शूटिंग करा मोबाईल मध्ये, कोणाला करायची तर. हा, पुन्हा म्हणू नका दादा राहिले.
काय नाही.
कोणाला बोलायचंय का अजून? झालं?
हा, झालं.
काय मानतो का? बरं भैया, मतदान आहे?
काय नाही बोललोय आम्ही.
बोललो का? झाले की लोक सगळे? कार्यक्रम संपला? संपला का कार्यक्रम? कोण बोलणार आहेत? बोलले ते
बोला की.
पाटील, पोलीस पाटील आहेत का? बरं ठीक आहे. बरं बा, असू दे. ऐका, हा फक्त निवडणुकीचा विषय वेगळा राहिला, पण मतदारामध्ये जनजागृती व्हावी म्हणून हा विषय मी तुम्हाला दाखवलाय. येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावायचा आहे, जेणेकरून आचारसंहितेचा कुठलाही भंग होणार नाही याची काळजी घ्यायची आणि सगळ्या घरातल्या लोकांना ज्याला मतदान आहे त्याला घेऊन जायचं मतदानाला. जनजागृती व्हावी म्हणून हा विषय मी तुम्हाला दाखवतोय. येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे. आम्ही विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. येणाऱ्या 20 तारखेला मतदान, निवडणूक आणि निवडणुकीच्या अनुषंगानं लोकांच्या मनात काय, लोकांच्या मनातला आमदार कोण, नेमकं लोक काय म्हणाले, मी तुम्हाला वाशी तालुक्यातल्या वडजी गावात अनकट ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट कळू शकता. आणि हा आमचा चॅनल उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यात एक नंबर चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी 4 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय घेऊन मी तुमच्या भेटीला येणार आहे. आणि हा हवा कोणाची जरी असली तरी चर्चा मात्र या बातमीची राहणार आहे. मी हुकमत मुलानी, वडजी, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.